विट्यात भविष्यवाणीच्या नावाखाली होतीये मोठी लुटालूट. पहा काय आहे हा प्रकार. जन्मकुंडली, हस्तरेषा, वास्तुशास्त्र आणि बुवाबाजी करणाऱ्या अनेक भोंदूबाबांची सध्या कमालीची चलती सुरू झाली आहे. भोंदूगिरीतून अनेकांनी लाखोंची माया गोळा केली असून प्लॉट, फ्लॅट, जमिनीत दोष असल्याचे सांगूनही अनेकांची लुटालूट करण्याचा सपाटा सुरू आहे. या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणेने वाट न पाहता कारवाईचा बडगा उगारावा अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त केली जात आहे. वस्तुतः शहरात अनेकजण भविष्य सांगणारे आणि शहरासह तालुक्यात अनेकांनी भोंदूगिरीची खुलेआमपणे दुकानेच थाटली आहेत. यामध्ये प्रामुख्याने भविष्य सांगणाऱ्यांच्या स्थावर मालमत्तेत कमालीची वाढ होऊ लागली आहे, तर भविष्य बघणाऱ्यांच्या मालमत्तेत प्रचंड घट होत असल्याचे दिसून येत आहे. भविष्य बघण्याचा प्रकार हा जन्मकुंडली, हस्तरेषावरून घडत आहे. याचबरोबर फ्लॅट, प्लॉट, जमिनीत दोष असल्याचे सांगून लुटालूट केली जात आहे. या पलीकडे जाऊन करणी भानामतीचे प्रकारही भोंदूबाबांकडून खुलेआमपणे सुरू आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी अंधश्रद्धेविरुद्ध अखंडपणे लढा दिलाय. अखेर त्यांची हत्या झाल्यानंतर शासनाने भोंदूगिरी विरुद्ध कायदा केला. सुरुवातीला या कायद्याअंतर्गत राज्यात अनेक गुन्हे दाखल झाले, पण भोंदूबाबांना या कायद्याचा धाक राहिला नसल्याची चर्चा आहे. यंत्रणेने अशा प्रकारे लुटालूट करीत भविष्य सांगणाऱ्या आणि भोंदूबाबांना लगाम घालण्यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे.